आप देख रहे हो एनपी न्यूज चैनल. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
पूजनीय भंतेजी संघपाल थेरोजी, आपलं Nile pratik या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपण संभाजीनगर शहरामध्ये आलात आणि योगायोग आपण आज Nile pratikच्या कार्यालयास भेट दिलेली आहे. सर्वप्रथम मी आपलं खूप खूप अभिनंदन करतो, आपलं स्वागत करतो. Nile pratikची वाटचाल कशा पद्धतीने सुरू आहे, Nile pratikचं काम कशा पद्धतीने सुरू आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलात. भंतेजी, मला सांगा की आपण सध्याची जी परिस्थिती आहे, लोक संघटित नाही आहे, बुद्धाचे तत्वज्ञान बाबासाहेबांनी सांगितलेलं बुद्ध तत्वज्ञान आपण अंगीकारत नाही आहे, पंचशिलांचं पालन करत नाही आहे. या संदर्भात आपण गावगाव फिरता, खेडोपाडी फिरता, धम्माचा प्रचार आणि प्रसार करता, तर नेमके आपल्याला काय काय अनुभव येतात, काय सांगाल?
प्रथम मी आपल्या Nila pratik ह्या कार्यालयात येऊन खूप आनंद झाला की येताबरोबरच सर्व गोष्टी या ठिकाणी एक आनंद निर्माण होतो. प्रथम आपलं मंगल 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 हो. मी आता दहा वर्ष झालेले, पूर्वीचं दोनच शब्द सांगतो. तहसीलदार म्हणून सेवानिवृत्त झालो एकोणीसशे सत्त्याण्णवला. त्यापूर्वी मी समाजाचं काम करत होतो आणि औरंगाबादमध्ये आम्ही चौदा एप्रिल पूर्ण एक वर्ष या ठिकाणी बुद्धिस्ट फाउंडेशन यांच्यामार्फत आम्ही कार्य केलेलं आहे. त्यावेळेसपासून तर आतापर्यंत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे समाजाची की ती परिस्थिती सांगणं म्हणजे आपण आपल्या समाजाला काहीतरी बोलणं असं वाटेल, पण तसं नाही. दोन तीन उदाहरण देईल मी, काय बोलायला एवढं भरपूर वेळ लागतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला दीक्षा दिली. त्यापूर्वी त्यांचे वडील कबीरपंथी होते, सुभेदार रामचे पिता, आणि ते दररोज कबीरांचे दोहे म्हणत होते. आणि कबीर दोह्यामध्ये खूप मतित अर्थ आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी असा नियम केलेला होता की दररोज आपली जी नियोजित वेळ आहे त्या वेळेला घरातले सर्व पुरुषांनी, बायांनी, सर्वांनी कबीराचे दोहे म्हणण्यासाठी उपस्थित झालंच पाहिजे. आणि कदाचित जर जो आला नाही तर त्याला त्या दिवशी भोजन द्यायचं नाही. ही परिस्थिती झाल्यावर योगायोगाने भिवा बाहेर खेळत होते, परंतु ते आले नव्हते. आणि कडक मिलिटरीचा खाक्या, परंतु त्या भिवाला त्याच्या आईनं भोजन द्यावं किंवा देऊ नये हा त्यांच्यावर मोठा गहन प्रश्न पडला. पण विद्वान लोक असतात, त्यांनी भिवाला जेवण दिलंच नाही.
आणि जेवण न दिल्यामुळे परिस्थिती अशी निर्माण झाली की त्यांना समजलं की माझी चूक झाली, म्हणून आईनं मला जरी जेवण दिलं नाही पण ते योग्य आहे. म्हणून आपल्याला तथागताचा धम्म घेण्याच्या अगोदर सुभेदार रामजी पितांनी सांगितलेलं आहे की प्रत्येकाने, म्हणून आज बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला सांगितलेलं आहे की दर रविवारी विहारामध्ये या, दर रविवारी विहारामध्ये, नजीकच्या बुद्ध विहारामध्ये या, त्यामुळे तुम्हाला धम्म समजेल. आणि हे दररोज करण्यासाठी आपल्या सर्व महाराष्ट्रासाठी तरी निदानचं कमी होतो. मी सतत दहा वर्षापासून, मला गाडी दोन वर्षापासून मिळाली, रात्रंदिवस मी जे बोलून राहिलो एवढं ते दुसरं सांगणे काही मला आवडत नाही, कारण की मग नेमकं काय करायचं तर दररोज संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार त्रिशरण पंचशील बुद्धवंदना धम्मवंदना संघवंदना, आणि जर ते जर नसेल तर हा याला ऑर्डर द्यायची बुद्धवंदना, याच्यात बुद्धवंदना येते. आणि ती केल्यानंतर मग मराठीमध्ये पुस्तक घ्यायचं. मी प्राथमिकपासून सांगून राहिलेलो आहे, कारण की मला Nile pratik यांनी जी संधी दिलेली आहे ही माझ्या जीवनातली पहिली संधी आहे. बोलायला गेलो तर बराच वेळ लागेल, पण कमी वेळात समाजाला सांगण्याची Nile pratik यांनी मला संधी दिली. मी त्यांचा अत्यंत ऋणी म्हटलं तरी चालेल, कारण की एवढं मोठं ब्रॉडकास्ट होऊन राहिलं आहे. अशा रीतीने समाज हा दररोज संध्याकाळी काहीच करत नाही. त्यातल्या त्यात जो मुख्य मनुष्य आहे तो दारू पिऊन येतो, म्हणून त्याला सोडून द्या. परंतु माता भगिनीला माझी आग्रहाची सूचना आहे, आज आता संध्याकाळी आता जे आहे तर आतापासून आजपासूनच तुम्ही सुरुवात करायची की आपल्या घरी दररोज संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार वंदना झालीच पाहिजे, तरच बाबासाहेबांनी दिलेलं कार्य पुढे जाईल. म्हणून बाबासाहेबांनी म्हटलं होतं, माझा जय जयकार करण्यापेक्षा मी तुम्हाला जो संदेश दिला आहे तर तो करा. आपण बाबासाहेबांचं ऐकतच नाही, ऐकत नाही, एक शब्दही ऐकत नाही. बाबासाहेबांनी सांगितलं का ना आपण करतो काय? बाबासाहेबांनी सांगितलं दर रविवारी या, कोणी येत नाही. राहुल तथागताचा मुलगा राहुल हा सात ते नऊ वर्षाच्या आत त्यांनी दीक्षा दिली. आम्ही दीक्षा देतो का मुलाला? मला दहा वर्ष झाले नाही, पण मी माझ्या दररोज दर रविवारी कुठं ना कुठं लहान मुलाला दीक्षा देतो. दीक्षा देणे म्हणजे काय की त्याच्या आईवडिलांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करायचे आणि मुलांनीसुद्धा परिधान करायचे. आणि भिक्षू असला तर फारच चांगलं आहे, नाही तर बौद्धाचार्य किंवा जो ज्ञानी आहे, जो चांगला आहे त्याच्यामार्फत ती दीक्षा घ्यायची. सात ते नऊ वर्ष कोणीच करत नाही, ही पद्धत आतापासून चालू करायला पाहिजे. त्यामुळं काय होईल, आपल्या घरामध्ये त्या मुलाला वाटेल अरे मी दीक्षा घेतली. हा पहिली स्टेज. दुसरी स्टेज अशी आहे, सतरा ते पस्तीस वर्षापर्यंत मुलं आणि मुली यांनी श्रामणेर दीक्षा घेतलीच पाहिजे आणि जर घेतली नाही तर त्यांचं लग्नच ना झा केलं पाहिजे. असं मला केव्हा माहीत पडलं, मी थायलंडला तिकडे गेल्यानंतर. तिकडे असंच होते, अगोदर सर्व कार्य करतात आणि नंतर लग्न होते. तर हे दोन संस्कार आहेत, संपत्ती आणि संतती. संतती सुभेदार रामजीनं सांगितलं संतती कसे करायचं. दुसरं राहुलला दीक्षा दिली ही संतती, संतती आणि संपत्ती. तिसरं जे आपण दीक्षा घेतल्याशिवाय लग्न करायचं नाही, हा माझा वैयक्तिक संदेश आहे. आणि हे केल्यामुळं काय होईल की तुमच्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी लागेल. मात्र कोणीही करत नाही, हे खूप खेद वाटतो मला. आताच नुकतंच प्रतीक निळे प्रतीकचे साळवे साहेब, मला सांगायला बी दुःख वाटते, पण संदेश देणं मला माझं कर्तव्य भिक्षूचं. नुकताच सहा डिसेंबर झाला आणि मी ज्या गावामध्ये राहतो काय बऱ्याच ठिकाणी मी सात सकाळी सात आठ वाजेपासून अगोदर सर्व संदेश दिलेला होता की आठ वाजेपासून तर आठ अकरा वाजेपर्यंत मी आणि माझे मित्र दोन, हां गावाचा उल्लेख करणं काही बरं दिसत नाही, लोकाला वाईट वाटेल, त्या माणसाचं विपर नाव घेणं ते बरं वाटत नाही. आठ वाजेपासून अकरा वाजेपर्यंत साळवे साहेब मी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ होतो. त्या ठिकाणी झाडून झुडून आमच्या ते दोन कार्यकर्त्यांनी केले. अकरा वाजेपर्यंत कोणीच आलं नाही. मला त्याचा इतका खेद वाटतो, कधी कधी तर मला एवढा मी धसधस रडतो साळवे साहेब. रडतो कशासाठी की बाबासाहेबांनी सदुसष्ट वर्ष झाले, आपण श्रीमंत व्हायला पाहिजे होतं. ते सांगायला खूप वेळ लागेल साळवे साहेब, मी मुद्दे फक्त सांगून राहिलो. आणि अशी परिस्थिती त्या दिवशी मी बेचैन झालेलो आहे. ही सत्य परिस्थिती आहे. म्हणून बाबासाहेबांनी काय मी तुम्हाला जो संदेश दिला, आपण गर्जना कधी करतो? चौदा एप्रिलला. कधी मुलं येते, कधी येत नाहीत विहारामध्ये, त्याचे बापही येत नाही, कोणीच येत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव साळवे साहेब, मला खेद वाटतो. मी समाजावर टीका करत नाही. जर ही वेळ जर गमावली तर तुम्ही आता सध्या तुमचं जे वय आहे त्या ठिकाणी मी जे सांगू राहिलो हे प्रत्येकाने जर केलं तर ठीक आहे, रात्रच काय पण दिवससुद्धा आपल्यासाठी. आणि आजची परिस्थिती तर खूप भयानक आहे. ते सोडून महत्त्वाच्या मुद्द्यासाठी मला ह्या ठिकाणी संधी मिळाली, म्हणून श्रामणेर झाला पाहिजे आणि श्रामणेर झाला तरच क्रांती होईल. त्यानंतर प्रत्येक अठ्ठ्याण्णव टक्के आपला समाज दारू पितो.
त्या ठिकाणी ग्रामपंचायतीचे इलेक्शन झालं, ज्याला निवडून द्यायचं नाही तोच मनुष्य निवडून दिला. मी पार्टीचं घेत नाही, राजकारण करत नाही, पद्धतशीर बोलून राहिलो मी. आणि ज्या माणसाला निवडून दिलं नाही त्याला निवडून दिलं. आम्ही दारू पिली, आम्ही सर्व काही केलं, त्या ठिकाणी मोठमोठ्या हे केलं आणि निवडून जो आपला विरोध दे दिला. एवढे मोठे तरुण पोरं त्यांना म्हटलं या तर कोणी विहारामध्ये येत नाही आणि त्या दिवशी कसे ताबडतोब एकत्र राहिले मला सुद्धा माहीत नाही की क इलेक्शन कधी आहे. मला काहीतरी बोलायचं होतं, सांगायचं होतं, इतकं सध्या केलेलं आहे आणि विरोधकाला निवडून दिलं आहे. याच्यावरून मी अंदाज केलेला आहे की हे वाक्य मी त्या केलेलं आहे दोन हजार एकोणीसला, दोन हजार वीसला ते तिकडे गोळेगाव बुजुर्ग आहे, गोळेगाव बुजुर्ग आहे, त्या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे शाहू महाराजाच्या जयंतीच्या दिवशी की सर्व गट तट जे आहे ते जर एकत्र झाले तरच आपलं काहीतरी जीवन जगू शकतो, नाहीतर आपण जीवन जगू शकत नाही. हे दोन हजार वीसला लिहून ठेवलेलं आहे. आणि आज परिस्थिती अशी झालेली आहे. आता मी इथे आल्यापासून हे जाता तर चालता चालताच मला ह्या ठिकाणी भीमराव हस्ती आंबेरे यांचं मला हे काय म्हणतात वाचण्यात आलं, तर त्यांनी त्या भंतेला शिव्या दिल्या, हे तुझी बापाचे काही काही जे ज्याच्यात बोल मला भिक्षूला बोलणं योग्य वाटत नाही, पण त्यांनी जे शब्द अपशब्द वापरलेत म्हणून त्याच्यावर भारतीय दंड संहिता धारा पाचशे चार I P S सीनुसार त्याला त्यांनी शांतता भंग केली, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, करायला पाहिजे होते. हे शासनाची चूक केली शासनाने, त्याच दिवशी करायला पाहिजे होते. हां, तर ही शासनाला मोठी गंभीर चूक केलेली आहे. आणि ह्या आमच्या ह्या ठिकाणी भिक्षू अभयपुत्र आता मला रिपोर्टच मिळाला, त्यांनी सांगितलं की त्यांना हे केलेलं आहे आता त्यांनी, परंतु त्यांनी उशीर केला शासनाने, शासनावर सुद्धा कारवाई करायला पाहिजे होते. ज्या ठिकाणी तहसीलदार होते ना त्या दिवशी आले आणि त्या आमचे भदंत अभयपुत्र थेरो यांना जे बोलले ते अयोग्य आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई करायला पाहिजे. एकशे त्रेचाळीसनुसार भारतीय दंड संहिता एकशे त्रेचाळीसनुसार त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. का कब्रस्तान वगैरे त्या ठिकाणी स्मशानभूमी असते, त्याला करताच येत नाही, त्या तहसीलदारावर कारवाई करायला पाहिजे असं माझं मत नाही, ते आचारसंहितानुसार. आणि दोनशे सत्त्यानुसार तर ते तर फारच कठीण आहे. ते दोन हे तीन कलमानुसार त्या तहसीलदारावर आणि हे भी भीमराव हस्ती हंबीरे याला तर आजच करायला पाहिजे, अटक करायला पाहिजे. आणि जर अटक करत नसेल तर शासन कुठेतरी दबते. शासन दबते म्हणजे काय, साधी गोष्ट नाही आहे.
म्हणून त्याला आज चोवीस घंट्याच्या आत ते त्याला हे करायला पाहिजे विदाऊट जमानतीचं. हे चार तीन मुद्दे केलेले आहेत. आणि आता सध्या आमचे भिक्षू अभयपुत्र त्यांनी जे जे बोलले जे जे बोललेले आहेत ते योग्य आहे. शासनानं उशीर केलेला आहे. जर कमी जास्त झालं असतं तर काय केलं असतं? आणि आमच्या भंतेवर आता इथून पुढं कारवाई खूप काही भिक्षूला त्रास होऊन राहिलेला आहे. या मी तर Nile pratik साळव्यांचं तर मी दिल म्हणजे खूप मला आनंद वाटून राहिला की मला खूप बोलायचं होतं, परंतु काही काही पॉईंट काय काय बोलावं काय नाही, खूप पॉईंट बोलायचे. परंतु भीमराव हत्ती आंबेरे याला आत्ता चोवीस घंट्याच्या आत हे शासनाला माझी सूचना आहे. आणि यानंतरसुद्धा भिक्षू लोकाला त्रास होऊन राहिलेला आहे. शासनाला मला काय म्हणायचं आहे की तुम्ही त्यांच्या अगोदर कोण त्या ठिकाणी गेलं होतं, त्या ठिकाणी ते लोकं गेले, तिथं का गेले, तिथं जाताच येत नाही आणि ते प्रेताला हातच लावता येत नाही. मी मी तिथं होतो, मी गेलो आणि ते कार्यक्रम संपला होता, माझी गाडी चालली, नंतर तिथं त्यांना समजून सांगितलं असतं आणि तिथं सांगितलं असतं, डायरेक्ट कलेक्टरला फोन केला असता की तुम्हाला ह्या ते एकशे त्रेचाळीसनुसार आणि पाचशे चार कलम पाचशे चारनुसार त्याला हस्तक्षेप करताच येत नाही. म्हणून शासनाला माझा हा एक भिक्षू या नात्यानेच नाही, मी पूर्वी मॅजिस्ट्रेट होतो, रिटायर तहसीलदार आहे, मॅजिस्ट्रेट आहे मी, म्हणून मला साऱ्या गोष्टी माहीत आहेत. परंतु शासनाला ही सूचना आहे आणि यापुढे अशा गोष्टी भिक्षू लोकांना शांत आहे. आमचे सर्व भिक्षू लोक त्या ठिकाणी आले, शांततेने बोलले, परंतु हा भीमराव हस्ते आंबेरे काय बोलला ते मला आवडत नाही. तर त्याच्यावर आत्ताच हे आता आठ वाजे नऊ वाजता तर त्याच्यावर कारवाई करायची आणि दंडात्मक करायची, त्याच्यावर ते काही स स सजा होईल सहा महिन्याची, ते ते शासन करेल, पण याला ताबडतोब अटक करावं असं भंते भदंत संघपाल थेरो यांचा त्यांच्यावर स माझा स्वतःचा त्याच्यावर बळजबरी आहे. आणि जर केलं नसेल तर पुन्हा आमच्या महाथेरोनं आमचे बोधीपालो यांनी जे सांगितलेलं आहे आणि तसंच ह्या ठिकाणी भिक्षू अभयपुत्र यांनी सांगितलं आमचा अंत पाहू नका. खरी गोष्ट आहे, कारण की जर कमी जास्त झालं असतं, आमचं जर भंते गेला असतं तर काय केलं असतं. आता ते बोलायला ते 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 तो परि प्रश्न टळला, नाही तर शासनावर कारवाई करता आली असती. म्हणून शासन चुकीचा मार्ग करून राहिले, खूप वेळ झाला, दुसऱ्याच दिवशी करायला पाहिजे होते. आणि आमच्या लोकावर जे बुद्धिस्ट लोकावर जे कारवाई केली ही चुकीची कारवाई केलेली आहे. त्यांच्यावर कारवाई नाही करायची तर ती तहसीलदारावर करायची.
हे सध्याचं जे सरकार आहे तर हे मागासवर्गीयांच्या विरोधात आहे असं आपल्याला वाटतं.
हां हां त्याच्यावर मी राजकारण होय बोल म्हणून मला बोलणं योग्य वाटत नाही, पण तरी तुम्ही म्हटले म्हणून मी मुद्दा घेतो. हा हे शासन बिलकुल ह्या ठिकाणी शेठजी भटजी आणि लाडजी यांचं राज्य आहे.
तुम्ही बोलले म्हणून बोलायचं मला प्रत्येक, आणि मग मी पॉ पॉईंटशीर बोलतो. शासना कोणाचं आहे? शेठजी भटजी लाडजी. आणि जे पंतप्रधान आहेत जिथे तिथे ॲडव्हर्टाईज, ते ॲडव्हर्टाईज कुठून येतात पैसे? हां, आणि आम्ही जर किती अतिक्रमण केलेले, तिथे त्यांचे अतिक्रमण केलेलं आहे का? त्यांनी अतिक्रमण केलेलं नाही. त्यात मला पूर्ण हिस्ट्री माहिती आहे. हे जे हस्ती आहे ना, यांच्यावर ताबडतोब आज कारवाई करायला पाहिजे, नाहीतर पुन्हा उठाव होईल तर मग पुन्हा आमच्यावर कारवाई होते. पण काय आहे, ज्याच्या हाती सत्ता शहाणपण, म्हणजे सत्तेपुढं शहाणपण चालत नाही. आता मी जर जास्त बोललो तर माझ्यावरसुद्धा आता आता सध्या इथे बाहेर निघताच कोणता भंती आहे ताबडतोब आता येणार आहे, म्हणजे मी त्याच्यातच राहिलेलो आहे. हां, परंतु म्हणजे जे सत्य बोलण्यावर आमच्या वाचेवर संविधानाच्या दृष्टीनं आम्हाला काय वा बोल बोलण्याचा अधिकार आहे, हे पंतप्रधान त्याच्यावर करते. आम्हाला सत्य बोलायलासुद्धा बोलता येत नाही. बोधीपालो आमचे धम्मगुरू, त्यांनी किती शांततेनं सांगितलं, किती शांततेनं सांगितलं आहे म्हणून. आणि पुन्हा आमचे अभयपुत्र यांनी सांगितलं की तुम्ही आमचा अंत पाहू नका. याचा अर्थ काय की ते तिथं होते ना, आणि आपला समाज जास्त आहे, शांततेत राहा, शांततेत राहा, शांततेत. आणि जर भडका झाला असता तर पुन्हा आपल्यावरच केसेस झाले असता. तर शासनाला माझी सूचना आहे, तसं करू नका. आम्ही चूक करत नाहीत, एवढी रिपीट रिपीट एवढंच बोलण्याचं आहे. ह्या ठिकाणी Nile pratik यांनी मला ह्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचे आहे म्हणून मी शासनाला जे सूचना केलेल्या आहेत, आमच्यावरच्या केसेस काढून टाकायचं असं नाही, त्या व्हायलाच नाही पाहिजे. तुम्ही ते चुकीचं केलेलं आहे आणि केलेलं आहे तो एफ आय आर आहे, तर त्यांना कोण कोण आहे तिथे दिसे ते काय मी मी त्या ठिकाणी होतो, तहसीलदाराची गाडी होती तिथे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे हे माझं म्हणणं आहे. त्यांच्यावर कारवाई हो झालीच पाहिजे. स्मशानभूमी आहे, कब्रस्तान आहे, इथे काही करता येत नाही. हे कायदा तुम्ही हातात घेतलेला आहे, आम्ही हातात घेतला आहे. आम्ही विनंती करणार आमच्या केसेस काढा. तुम्ही केसेस का केल्या, त्या तहसीलदारावर का केलं नाही, हा माझा मुद्दा आहे. निळे प्रतीकने मला दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली, पुढे एखाद्या वेळी जर आलं तर सविस्तर. आणि पुन्हा ह्या ठिकाणी मी समाजाला हे सांगेल की आता रात्रच नाही तर दिवससुद्धा वैरायचा आहे. संघटन करा, विकल्या जाऊ नका. आमच्या इथे ज दारू पिऊन प दारू पिऊन मटण खाऊन हे करून ते करून विकल्या गेले. समाजाला माझं या ठिकाणी मला निळ्या प्रतीकने मला संधी दिली. आता इलेक्शन आहे, त्या इलेक्शनमध्ये जे आपले गटतट आहेत तर एकत्र या. आता राज्य आपलंच आहे हे चुकूनही तुम्ही मनात येऊ देऊ नका. आता जिथे छोटे छोटे गट आहेत तुम्ही निवडून येऊ शकत नाही. जे पोटाखाली गेलेले आहेत आपलेच लोक, त्यांनी ताबडतोब एकत्र या, नाही तर पुढचे दिवस आताचे दिवस खराब आहेत. ते बोलायला खूप खूप वेळ लागतो, परंतु ते बोलत नाही आणि बोलायची संधी म्हणजे असली तरी बोलता येत नाही. कारण की मला सर्वाला आचारसंहिता आहे, इतकंच बोललं, पण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शासनावर आपण काहीच केलं नाही. आता बोधी पालोजे त्यांना मी त्यांचं वंदन करतो की किती शांततेनं समजून सांगितलं. अभय पुत्र यांनी किती शांतता. आणि समाज जर समजा आला असता तर आमच्यावरच कसेच झाले असते ना. पण हे ज्यांची चूक झाली हे मान्यच करत नाहीत. म्हणून आमच्यावर क कारवाई करायची गरजच नाही. त्यांच्याकडे सर्व रोल आहेत. त्या ठिकाणी तहसीलदार कुठं होता, काऊन केलं, त्यांची कशी बातचीत झाली, हे सर्व तुमच्याजवळ टेप आहे. आमच्या लोकावर कारवाई होता कामा नये. आणि जर झाली तर ते ते प्रश्न तो येणारच आहे. तसा प्रसंग आमच्यावर येऊ देऊ नका, हे शासनाला माझी एक रिक्वेस्ट म्हटलं तरी चालेल, कारण की सत्तेपुढं शहाणपणा चालत नाही. आणि आता त्यांच्याकडे जसे दवाखान्याकडे तर त्या ठिकाणी शासकीय तुमचा पोलीस डिपार्टमेंट तिथं त्याच्याकडे रक्षणासाठी ठेवा, कारण की कोणत्या वेळेस कमी जास्त औषध आहे, लोक आहे, गर्दी आहे, भिक्षू संघ आहे, त्याला भेटायला ये जाईल तर भिक्षू संघाला त्याला शांततेत तिथं जाऊ द्या जा, नाही तर अभि कुछ नाही आहे, तिथे हिटलरशाही करू नका. जसे पंतप्रधान करून राहिले तसं कृपा करून करू नका. एवढीच एक सूचना आहे शासनाला. मी Nile pratikचा अत्यंत अत्यंत आभारी आहे म्हटलं तरी चालेल. आणि चुकीचं जर असेल ते डिलीट करा, योग्य असेल त्याच्याप्रमाणे वागा, एवढी सूचना करून Nile pratikचा विजय असो, Nila pratikचा विजय असो, एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो.